Pathardi तालुक्यातील करंजी येथील आदिनाथ उर्फ राजेंद्र गायकवाड या शेतकऱ्याला पुणे येथील मार्केट यार्ड परिसरामध्ये एका आडत्याकडून लाथाबुक्क्यांनी मारहाण करण्यात आली आहे. ही घटना घडून दोन दिवस झाले, अद्यापही संबंधित आडत्यावर कोणतीही कारवाई झालेली नाही. त्यामुळे सर्वसामान्य शेतकऱ्यांमधून मोठा संताप व्यक्त केला जात आहे. संबंधित आडत्यावर तात्काळ कारवाई करून त्यास अटक करण्यात यावी, अन्यथा पुणे मार्केटला शेतकऱ्यांच्या वतीने टाळे ठोकण्याचा इशारा बहुजन क्रांती पक्षाचे अध्यक्ष ॲडव्होकेट सतीश पालवे यांनी दिला आहे. शेतकऱ्यांच्या जीवावर मोठे झालेले दलाल आणि त्यांच्या आडत्यांची बाजार समितीने दंडेलशाही कदापि खपवून घेऊ नये, अन्यथा मार्केट कमिटीवर महाराष्ट्रातील शेतकरी उठाव करतील. आज शेतकऱ्यांवर हल्ला करण्यापर्यंत या दलाल आणि आडत्यांची मजल गेली आहे. ही धक्कादायक आणि संताप येण्याजोगी घडली आहे. रक्ताचे पाणी करून पिकवलेल्या शेतमालाचा भाव सुद्धा आता शेतकऱ्यांनी विचारायचा नाही का, असा संतप्त सवाल ॲडव्होकेट सतीश पालवे यांनी केला आहे. करंजीसह भोसे, दगडवाडी, सातवड, तिसगाव, जोडमोहोज, पाथर्डी येथून मोठ्या प्रमाणात संत्रा, मोसंबी, डाळिंब घेऊन शेतकरी पुणे, मुंबई येथे जातात. पुणे मार्केट कमिटीमध्ये करंजी येथील आदिनाथ गायकवाड यांना आडत्याकडून झालेल्या मारहाणीचा निषेध व्यक्त करत पुणे मार्केट कमिटीमध्ये करंजी येथील आदिनाथ गायकवाड यांना आडत्याकडून झालेल्या मारहाणीचा निषेध व्यक्त करत असून संबंधित आडत्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे, अशी संतप्त भावना करंजी गावचे सरपंच रफिक शेख यांनीही व्यक्त केली आहे.
गेल्या गुरुवारी आमच्या पाथर्डी तालुक्यातील करंजी या गावचा तरुण शेतकरी आदिनाथ गायकवाड याला पुणे बाजार समितीमध्ये आडत्यांनी मारहाण केली, आडत्याच्या दलालांनी मारहाण केली. त्याचं कारण त्याला आम्ही विचारलं असता त्यानं सांगितलं की मी फक्त विचारलं की संत्र्याचा भाव काय आहे आज, आणि त्याने भाव सांगितला. मी त्याला म्हटलं की भाव खूप कमी आहे, भाव कमी आहे असं म्हणतात त्याने त्याच्या कमरामध्ये शेतकऱ्याच्या लाथा आणि बुक्क्या मारल्या आणि त्याला मारहाण केली. म्हणजे कवड आम्ही रक्ताचं पाणी करून पिकवलेला शेतमाल, लेकर पोटच्या लेकराप्रमाणे जपलेला शेतमालाचा भाव विचारण्याची सुद्धा आमच्या शेतकऱ्याची अवकात राहिली नाही का? हे राज्य कायद्याचं आहे का दडपशाहीचं आहे? सरकारचा बाजार समित्यावर कुठलाही कंट्रोल नाही. शेतकऱ्याचं रक्त पिऊन हे सगळे आडते मस्तवाल झालेले आहेत आणि म्हणून या मस्तवाल झालेल्या आडत्याच्या मुसक्या येत्या दोन दिवसात जर आवळल्या नाहीत, त्या मारहाण करणाऱ्या आडत्याला जर दोन दिवसामध्ये अटक झाली नाही तर आम्ही राज्यातले हजारो शेतकरी नगर जिल्ह्यातून त्या ठिकाणी जाणार आहोत आणि ते बा पुणे बाजार समितीचं गेट बंद करणार आहोत असा इशारा मी आपल्या राज्याच्या शेतकऱ्याच्या वतीनं, नगर जिल्ह्यातल्या शेतकऱ्याच्या वतीनं या बाजार समितीला देतो आणि प्रशासनालाही देतो.
प्रतिनिधी मयूर मुखेकर, करंजी.